नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन झाले की रोज नैवेद्यासाठी काही ना काही स्वयंपाक केला जातो. अशीच एक सात्विक अशी नैवेद्याची थाळी मी बनवणार आहे, ज्याच्यामध्ये वरण भात, मोड आलेली मटकी, गोडाच्या पदार्थामध्ये खीर आणि अळूची भजी आहेत. सोबत उकडीचे मोदक देखील आहेत. बनवायला जास्त वेळ लागत नाही, पटकन बनून तयार होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. इथे मी सगळे पदार्थ पटकन होतील ह्या पद्धतीनेच बनवलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला खीर बनवूयात. त्याच्यासाठी एका पातेल्यात गॅसवर मी दोन चमचे तूप घेतले. तूप वितळलं की याच्यामध्ये तीन टेबलस्पून बारीक शेवया, चार ते पाच बदाम आणि चार ते पाच काजू, सोबत दोन इलायची मी इथं फोडून घेतली आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि सगळे जिन्नस तुपावर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेतले तरी चालतील, प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार घ्या. आता ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून बारीक रवा घालून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सगळे जिन्नस हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे ड्रायफ्रूट्स आणि शेवया हलक्याशा सोनेरी रंगावर तळल्या गेलेत. बस ह्या स्टेजला एक कप दूध घालून घ्यायचं आहे आणि सोबत एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी यायला लागली की गॅस कमी करायचा आहे आणि पाव कप साखर घालून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. साखर वितळेपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर पटकन वितळेल. साखर वितळली की पुढचे दोन तीन मिनटं आणखीन कमी गॅसवर खीर उकळून घ्यायची आहे. दोन तीन मिनटं झालेत, इथं आपली खीर बनून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला मोड आलेल्या मटकीची रस्साभाजी बनवायची आहे. त्यासाठी आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये पाव कप किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि कमी गॅसवर खोबरं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. असा हलकासा सोनेरी रंग यायला लागला की याच्यामध्ये एक इंच अद्रकचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. सोबत एक मीडियम साईजच्या टोमॅटोचे थोडे मोठ्या मोठ्या फोडी करून घालून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे आणि साधारणतः एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. मिनिटभर परतून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचं आहे. नंतर कमीत कमी पाण्याचा वापर करून याची एक मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मटकीच्या फोडणीसाठी गॅसवर एक पातेले ठेवून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये दीड चमचा तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायचे आहेत. मोहरी चांगल्या तडतडू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या तडतडल्या की याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मगाशी आपण जे वाटण तयार केलं होतं ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कमी गॅसवर मसाला चांगला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. नंतर काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये मी एक टीस्पून धने पावडर घेतलं आहे, अर्धा टीस्पून हळद घेतली आहे, अर्धा टीस्पून जिरे पावडर घ्यायचं आहे, एक टीस्पून कांदा लसूण मसाला आणि एक टीस्पून लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट थोडंफार कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आणि शेवटी अर्धा टीस्पून गरम मसाला घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. साईडनं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. साईडनं असं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आता मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. मी इथं पाव किलो मटकी घेतली आहे, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि कमी गॅसवरच व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मसाला मटकीला चांगला कोट झाला पाहिजे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आता पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी मसाल्याचं पाणी घालून घेते. तुम्हाला मटकीचा रस्सा किती पातळ हवा आहे त्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं दीड ग्लास गरम पाणी घालून घेते. शक्यतो गरम पाणीच घालायचं म्हणजे भाजीला चव चांगली येते आणि तरी देखील चांगली येते. नंतर चांगले ढवळून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे, एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. मटकीला चांगली खळखळून उकळी आली आहे. मिनिटभर उकळू द्यायचं आहे. नंतर गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून मटकी शिजू द्यायची. जास्त वेळ लागत नाही, साधारणतः एक सात आठ मिनटं लागतात. सात ते आठ मिनिट झाली आहेत. एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. मटकी आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही आहे, फक्त असं दोन बोटामध्ये धरून मटकी चेक करायची. या पद्धतीने अशी फक्त बोटचेपी होईल इतपतच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. इथं मटकी शिजून तयार आहे. खूप जास्त शिजलेली मटकी चांगली लागत नाही. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपला मटकीचा रस्सा बनून तयार आहे. आता मी अळूच्या पानांची भजी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एका भांड्यात एक कप बेसन घेतलं आहे. आता याच्यामध्ये अळूची पानं अशी लांबट बारीक चिरून घालून घ्यायची आहेत. मी इथं मीडियम साईजची दहा पानं घेतली होती. पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याची देठ काढून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहेत, त्याची देठ काढायची आहेत आणि मग चिरायची आहेत. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट किंवा लाल तिखट तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. अर्धा टीस्पून ओवा घ्यायचा आहे आणि तो दोन्ही हातावर असा चोळून मग घालून घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून जिरे पावडर, एक टेबलस्पून पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. आपण अळूची वडी बनवण्यासाठी जे जिन्नस घालतो तेच मी इथं वापरत आहे. भजी छान कुरकुरीत व्हावी म्हणून मी याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेत आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी दोन चमचे चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथं अर्धा लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. समजा तुमच्याकडे अळूची वडी बनवायला वेळ नसेल तर या पद्धतीने अळूच्या पानांची भजी बनवली तर ती पटकन बनवून तयार होतात. व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदाच पाणी घालायचं नाही तर थोडं थोडं करून अंदाज घेत घेत पाणी घालायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं. आपण नेहमीप्रमाणे भज्यांचं पीठ ज्या पद्धतीने भिजवतो ना त्याच पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. तर तेलामध्ये भजी सोडताना हातात पीठ घेतल्यानंतर ह्या पद्धतीनं अशी भजी सोडता आली पाहिजेत. ह्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. साईडला मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल तापलं की त्याच्यामधले दोन चमचे तेल काढून घ्यायचं आहे आणि ते भिजवलेल्या पिठावर घालून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे तेव्हा मिक्स करताना चमच्याने मिक्स करायचं आहे. इथं भजी तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत तापून तयार आहे. तेल एकदम खूप जास्त पण नाही तापवायचं, एकदम वाफ होईपर्यंत देखील तापवायचं नाही आहे. आपण नेहमीप्रमाणे जशी भजी तळतो त्याच पद्धतीने तेलामध्ये भजी सोडून तळून घ्यायची आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे. एका वेळेला तेलात बसतील एवढीच भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. भजी सुरुवातीला थोडी सेट होऊ द्यायची, त्याच्यानंतर झाडीच्या मदतीने हलवून घ्यायची आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे भजी एकसारखी सगळीकडनं तळली जातात. भजी आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. इथं भज्यांना छान सोनेरी रंग आला आहे. बस इथं भजी तळून तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. भजी काढताना ह्या पद्धतीनं असं तेल निथळून घ्यायचं आहे आणि भजी काढून घ्यायची आहेत. भजी छान मस्त कुरकुरीत बनून तयार होतात. ह्याच पद्धतीनं बाकीची भजी देखील मी तळून घेते. आता उकडीचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. उकडीच्या मोदकांची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथे माझा संपूर्ण स्वयंपाक बनून तयार आहे. थाळी बनवायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, पटकन बनून तयार होते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.